विकास दूध संघाचा त्यांना अतिशय दांडगा अनुभव. काकांनी कधी या ठिकाणी गावामध्ये कोणत्याही प्रकारचं गटबाजीचं राजकारण केलं नाही. सर्व घटकांना सामावून घेणारं असं व्यक्तिमत्व. आणि आज या ठिकाणी काही मंडळी सोशल मीडियाच्या माध्यमातून टीका करतात. खरं तरी त्यांना आमच्यासारख्यांनी काय उत्तर द्यावं, कारण ही अशी माणसं एक काळ त्यांनी पण गावामध्ये प्रतिनिधित्व केलेली, पण काय विरोधामध्ये असताना कोणतेही आता 15 वर्षात त्यांचं एकही काम नाही. फक्त निवडणुकीच्या माध्यमातून टीका करणं, वैयक्तिक बदनामी करणं हे खरं तर या मंडळींनी थांबवलं पाहिजे. आज त्यांचे कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल मी बोलणार नाही, पण ह्या गावाने खरं तर आता ज्यांची आठवण होती या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा पवार, याच गावामध्ये ज्यावेळेस दादांच्या या ठिकाणी कॉम्प्लेक्सच्या भूमिपूजन निमित्त दादा आले होते, आम्ही या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी दादांचे फ्लेक्स होते. आणि आज दादांचे फ्लेक्स आपण कोणत्या भावनेने लावलेत मित्रांनो, काळ किती गतिमान आहे, काळ कोणासाठी थांबत नाही. किती माणसं चांगली आली गेली, ह्या गावाने सुद्धा अनेक रत्न दिली. कैलासवासी आमचे बबनराव शिंदे असतील, DM दादा शिंदे असतील, मुरलीधर नाना असतील, आमचे दगडू गणपती भोर असतील, कमाजी पाटील असतील, अनेक ह्या गावाने रत्न दिली. माणसं काळाच्या पडद्याआड गेली, पण ह्या गावाचं गाव पण तुम्ही सर्वांनी शाबूत ठेवलेली माणसं आज नवीन कारभार करतात, संतोष भाऊ असतील, सर्व मंडळी. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्या गावाचं गाव पण या ठिकाणी शाबूत करण्याचं काम या ठिकाणी नामदार वळसे पाटलांनी या ठिकाणी त्या गाव किती वेळा दत्तक घेतला आणि कामं केली. म्हणून त्यांच्या विचाराची माणसं या ठिकाणी आपल्याला पुढं निवडून देणे गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी सांगतो की इथून पुढचा राहिलेला विकास विकास ही चालणारी निरंतर प्रक्रिया आहे. पण आपण छोटे मोठे रस्ते असतील, वैयक्तिक या ठिकाणी 3 वर्ष झाले आपल्याला संतोष भाऊ या ठिकाणी बसले, 3 वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका नसल्यामुळे या ठिकाणी प्रशासक नेमलं, अनेक कामं या ठिकाणी थांबली, पण तरी या ठिकाणी दादांच्या आणि साहेबांच्या माध्यमातून कामं झाली. पण ही माणसं गेल्यानंतर निलेश भाऊ असतील, काका असतील, या ठिकाणी आपल्या या गणाचा, या जिल्हा परिषद गटाचा या ठिकाणी विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्व मंडळींना जाता एकच सांगतो की आपण सर्वांनी 2 दिवसात कुणी काही आमिष दाखवतील, काही उलटं पलटं बोलण्याचा प्रयत्न करतील, त्याला काही बळी पडू नका. विकास आपलं गाव, आपला मतदारसंघ चांगल्या प्रकारे भविष्याच्या दृष्टीने वाटचाल करण्यासाठी त्या दोन्ही मंडळींना आपल्या घड्याळापुढचं बटन दाबून प्रचंड मताने या ठिकाणी विजय करायचे आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर.